आरती माडी रे ताई आरती ಬೆಳಗಿರಿ, ಆರತಿ ಮಾಡಿ ರೇ ತಾಯಿ ಆರತಿ ಬೆಳಗಿರಿ, ಆರತಿ ಮಾಡಿ ರೇ ತಾಯಿ ಆರತಿ ಬೆಳಗಿರಿ, ಆರತಿ ಮಾಡಿ ರೇ ತಾಯಿ ಆರತಿ ಬೆಳಗಿರಿ.
उद गाई उद उद परशुराम बाळा उद उद जवळबाई सत्यवान नारिक उद उद गाई उद उद.
नमस्कार मित्रांनो, आपण आज एक नवीन असा व्हिडिओ बनवणार आहोत आणि तो सुद्धा आपल्या मराठी भाषेत बनवणार आहोत, कारण आपण जात आहोत यल्लम्मा मातेच्या यात्रेसाठी, तेही कोकटनूर. आणि कोकटनूर येथे आपली यल्लम्मा मातेची पालखी आणि यात्रा ही दोन्ही सोहळे आपण तिकडे अनुभवणार आहोत. तिकडे आपण गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी फिरणार आहोत, बघणार आहोत, त्याही तुम्हाला दाखवणार आहे मी, कारण हे थोडंसं काहीतरी आपलं वेगळं आहे. गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ टाकली होती आणि ह्या वर्षीही आपण ही व्हिडिओ टाकणार आहे. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वेळी 2024मध्ये जानेवारीमध्ये जत्रा आली होती आणि पुन्हा ती सेम म्हणजे 2024मध्ये डिसेंबरमध्ये जत्रा आलेली आहे. तर ते बोलताना असं होतं ना गेल्या वर्षी, पण एकाच वर्षामध्ये आपल्याला दोन वेळा जत्रा अनुभवायला मिळाल्या होत्या. आणि आता पुढच्या वर्षी जी येणार आहे 2025मध्ये, ती पुन्हा डिसेंबरमध्येच येणार आहे. त्याच्यामुळे आपला तो अख्खा वर्ष आपल्याला वाट बघावी लागणार आहे. पण आता आपण जाणार आहोत. भरपूर मोठी आपला परिवार जत्रेला जाणार आहे. आपल्या दोन गाड्या निघणार आहेत. दोन्ही गाड्यांमध्ये आपले काका, मामा, मावशी, भाऊजी, बहीण सगळे आपण जाणार आहोत. आई आहे, तर आपण जाऊया आणि यल्लम्मा मातेची जत्रा अनुभवूया आणि तिकडे जाऊन सगळ्या गोष्टी आपण जे जत्रेला जाऊन आपल्याला गोष्टी कराव्या लागतात, म्हणजे खारा नैवेद्य, गोडा नैवेद्य, लिंब नेसणं झालं, पालखी सोहळा, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाऊन अनुभवूयात. चला तर मग माझ्याबरोबर यात्रेला.
आपण बऱ्यापैकी आता कोकटनूरला पोचलो आहोत. एक 4 ते 5 किलोमीटरचंच अंतर राहिलेलं आहे. आणि आपण सर्वात प्रथम आपण ज्या जागेवरती राहतो तिकडे जाणार, गाड्या आपल्या पार्क करणार आणि भेटीचा नारळ द्यायसाठी आपण प्रथम जाणार आणि नंतर तिकडून येऊन फ्रेश वगैरे होऊन मग आपल्याला लिंब नेसायचं आहे. तर तिकडे आपण त्याच्यासाठी आपण जाणार आहोत. जोगुळबाईला जाऊ आणि लिंब नेसू आणि नंतर तिकडून आल्यानंतर आपण खारा नैवेद्याचा प्लॅन करू. तर खारा नैवेद्य कशासाठी घेतात, सगळ्या गोष्टी का करतो आपण, ह्या सगळ्या आपण डिटेलमध्ये सांगणार आहोत. तर चला आपण हा आपला प्रवास पूर्ण करू आणि पुढील टप्प्याला लागू. जसं आपण पुढे पोचू तसतशी आपली उत्सुकता वाढत जाते, त्यामुळे आपण पुढे जाऊ आणि यात्रेत पोहोचू. आपण आपल्या जत्रेत पोहोचलो आहोत यल्लमा मातेच्या. हे बघा, गेल्या वर्षी पण आपण आलेलो इथेच आणि आपण टेंट इकडे बांधलेला होता, पण ती आता जागा आपली गेलेली आहे. लेट झालं ना यावर्षी, नाही तर एक दिवस आपण लवकर येतो, पण यावेळी आपल्या 2 गाड्या आलेल्या आहेत आणि भाऊजी वगैरे सगळे असल्यामुळे आपल्याला थोडं फिरत फिरत आपण आलो. पण काही नाही, आजपासून 3 दिवस जत्रा आहे आपली. आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि परवा आपण सकाळी इकडनं निघणार. तर आपण आता आल्या आल्या सगळ्यात पहिलं भेटीचा नारळ देऊया आणि पुढचं सगळं कार्य आपण जे काय करणार आहे ते जत्रेमध्ये ते सगळं करूया. तर म्हणून राहा बघा, एक गाडी खाली म्हणजे सामान सगळं आपण खाली करतोय. चिन्मय बघा कशी मेहनत करतोय. हे बघा, सगळे बॅगा वगैरे काढून आपल्या गाडीची हालत बघा काय झालेली आहे. सगळ्या गाड्यांनी, दोन्ही गाड्यांचे आमचे तेच झालेलं आहे. हे बघा, आता 2 दिवस अशीच इथेच उभी ठेवूया. 2 दिवस इथेच उभी गाडी ठेवूया आणि परवा काढताना आपल्याला या गेटने जाताना बरं पडेल, त्याच्यामुळे आपण गाडी अशी फिरवून लावलेली आहे.
तर आपण इकडे भेटीचा नारळ घेऊया आणि मंदिरात जाऊया. 8 लिंबांची माळ ही. सकाळचे 8:30 वाजलेत आणि आपण आता मंदिरात जात आहोत भेटीचा नारळ घेऊन. आणि बघाल तर गर्दी कमी आहे आणि तुमच्यासाठी चांगलं आहे, गर्दी कमी आहे. आता पुढे बघ, पुढे बघ. हा ब्लॉग ब्लॉग एवढी गर्दी झाली हो ना.
ए बाबा तू गडबड करू नको, मी सांगितलं तर सोड.
नाही पास दिलेलं आहे तुम्ही.
किती झाला तुम्ही? ग्लास कोण आहे तुमच्यातला? ते एवढे पाच सोडायचे मग इकडे.
तसं नाही, तसं नाही, इकडे इकडे बरोबर आहे, बरोबर आहे.
बाबू तुझं आहे ना तुझ्या हातात.
हा हा, सगळं
हात सोडतात.
हे आम्ही जोगुळबाईला चाललो आहे. काय करा. यल्लम्मा देवीची यात्रा महाराष्ट्रातील एक महत्त्वाची धार्मिक घटना आहे. या यात्रेत भक्तगण लिंबू नेसण्याची एक खास प्रथा पाळतात. पण यामागे काय कारण आहे, चला तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. लिंबाला धार्मिकदृष्ट्या शुद्धीकरणाचे प्रतीक मानले जाते. यात्रेपूर्वी लिंबू नेसून शरीराला शुद्ध केले जाते. काही जणांच्या मते लिंबाच्या रसातील औषधी गुणधर्म रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. यामुळे यात्रा काळात रोगराईपासून संरक्षण मिळते असे मानले जाते. लिंबाला नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची शक्ती असल्याचे मानले जाते. यामुळे भक्तगण यात्रेच्या काळात नकारात्मक विचारांपासून दूर राहू शकतात. लिंब नेसणे ही एक आध्यात्मिक प्रतिक्रिया मानली जाते. यामुळे भक्तगण देवीच्या अधिक जवळ जाऊ शकतात असे मानले जाते. यात्रेसाठी विशेषतः मोठे आणि ताजे लिंबाचे पान वापरले जाते. ही पाने अंगावरून विविध प्रकारे बांधली जातात. काही डोक्याला, कमरेला, तोंडामध्ये ठेवतात, हातामध्ये ठेवतात.
पाठी या ना
अशा प्रकारे लिंब बांधले जातात, लिंबाची पानं बांधली जातात.
मम्मी, पाठी या. युट्यूबला येणार.
लिंब नेसणे ही केवळ एक धार्मिक प्रथाच नाही तर एक सांस्कृतिक परंपरा देखील आहे. या प्रथेमुळे भक्तजन एकमेकांना ओळखतात आणि यात्रेचा आनंद घेतात. यल्लम्मा देवीच्या यात्रेला लिंब नेसण्याची प्रथा ही एक समृद्ध सांस्कृतिक व धार्मिक परंपरा आहे.
थांब थांब थांब, मम्मीला बोलू दे.
यामागे अनेक कारणे असतील तरी या प्रथेचे मुख्य उद्दिष्ट भक्तांना देवीच्या अधिक जवळ आणणे हेच आहे.
कापूर काढून ठेवा अण्णा, तुमच्या कापूर. आरती माडी रे ताई आरती वेळगिरी, आरती माडी रे ताई आरती वेळगिरी, आरती माडी रे ताई आरती वेळगिरी, आरती माडी रे ताई आरती वेळगिरी. कपूर आरती ताई कपूर रे कपूर आरती ताई कपूर रे कपूर वाहन मंगळ आरती माडी रे ताई आरती.
आरती माडी रे ताई आरती बेळगिरी, आरती माडी रे ताई आरती बेळगिरी. रंबे आरती ताई रंबे रे माता रंबे आरती. मांगडे घेऊ मांगडे अकया दोगया कया दोगया कया दोगया उदगाई उद उद या लिंबू लिंबू.
जोगुळबाईला आपण आलेलो लिंब नेसायला आणि लिंब नेसून झालेलं आहे आणि आता आपण परत रिक्षामध्ये बसणार आणि आपण जाणार आणि आपल्या देवीला जाऊन तिकडे लिंब सोडणार आहे आपण, तर ते पण आपण बघूया.
कापूर लाव, कापूर. पान सुपारी पाहिजे होती, परत ते फुलं पाहिजे होती थोडी. मला तुम्ही लोकांनी विचारलं नाही, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं घेऊन या म्हणून. आता उद्या पान सुपारी फुलं हार बीर आणून ठेवा. उद गाई उध उध परशुराम बाळा उध उध जवळबाई सत्यवान नारिक उध उद गाई उध उध. काय बडा तुमचं जे काय बोली असेल ती बोली पूर्ण केले म्हणून देवाला सांगा. भंडारा टाका त्याच्यावरती आणि तो निवद असं 3 वेळा पाणी दाखवून सोडा.
खारा नैवेद्य जो आहे हा मातंगीसाठी असतो, कारण आपल्या यल्लमा देवीला खारा नैवेद्य चालत नाही, तिला गोडा नैवेद्य चालतो. आणि मातंगीला आपली जी पिढी आहे ही अशीच पिढ्यानपिढ्या चालू राहू दे हे आपण देवीकडे मागतो आणि त्यामुळे आपल्याला तिला दर 3 वर्षाने तिला हा नैवेद्य द्यावा लागतो. आणि नैवेद्य झाल्यानंतर 5 सवासणींना बोलावून त्यांना मान देऊन हा त्यांना पहिला आपण खायला घालतो आणि त्याच्यानंतर आपण खातो. हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे आणि हेच असं पुढे चालत राहणार आहे.
फक्त आणि फक्त एकच कारण आहे, मातंगी आणि आपली yellamma devi ह्या दोघांमध्ये काय घडलेलं, कसं झालेलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण ह्या पुढे आपण एकदा डिस्कस करू. पण तुम्हाला कळलंच असेल की खारा नैवेद्य आपण का दाखवतो.
ಉದೇ ಉದೇ ರಾಮ್ ನಿನ್ನ ಹಾತ್ ಕುದ ಉದ. ಹಿಡ್ಕಿಲಿ ಬಿತ್ತೆ ಬೆಂಡಿಲಿ ಬೆಳೆದೆ ನಮ್ಮಂತ ಸಾಲ್ ಜೋಗ್ಯಾರು ಕೈ ತುಪ್ಪಿಲಿ ಕೈ ತೊಳೆದಂತ ಮೇಲ್ಗೈ ಕುಳು ಸದಾ ನಂದಿ ರೇಣುಕಾ ಉದೇ ಉದೇ I ರಾಜ ಉದೇ ಉದೇ ಎಲ್ಲವ ನಿನ್ನ ಹಾತ್ ಕುದ ಉದೇ ಪರಶುರಾಮ ನಿನ್ನ ಹಾತ್ ಕುದ ಉದ ಉದೇ ಮಾತಂಗಿ I ನಿನ್ನ ಹಾತ್ ಕುದ ಉದ ಉದೇ ಜೋಗುಳ್ಬೈ ಸತ್ಯವ ನಿನ್ನ ಹಾತ್ ಕುದ ಉದ.